नमस्कार. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. माझं होत आहे. बोला, कोण आलं? दोन जण लाईव्ह वरती. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. आगे आगे होतं.
शेतकऱ्यासोबत बोला दोन शब्द. खूप पाऊस चालू आहे आमच्याकडे तर. वापसा पण येत नाही वावरामध्ये. उडीद मुगाच्या शेंगा सगळ्या भिजून टाकल्या. या चार जण आलेत, बोला. बोला पटापट. हं. किती मिनिटं झाली? लक्ष्मण सर्वदे हाय. हाय दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्ह मध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. बोला, कुठून बोलता लक्ष्मण भाऊ? हाय म्हणतात. वरती पाच जण आहेत.
परळी वैजनाथ येथून. ओके, बीड जिल्हा. बरं बरं भाऊ, शेतकरीच का भाऊ? लाईक करा लक्ष्मण भाऊ. हो, ओके. नमस्कार आप्पादाजी, रामदाजी नमस्कार. लाईव्ह मध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. लाईक करून घ्या दाजी. आता आल्या आल्याच. जेवण झालं का? मी गणपती बसवला का? लाईक केलं. ओके लक्ष्मण भाऊ, धन्यवाद. लक्ष्मण भाऊ, पाऊस कस काय? आमच्याकडे खूप जास्त झाला बाबा पाऊस आता. रामदाजी, पाऊस कसा आहे हो? लाईक करून आलो. जेवण झाले. तुमचे जेवण झाले का? हो दाजी, माझं जेवण झालं आणि तुमच्या बहिणीचं जेवण चालू आहे. लेडीजचं हळूहळू असतं. आमच्याकडे आज पाऊस आला नाही. आमच्याकडे दुपारपासून सुरू झाला झिमझिम पाऊस. आमची बाजरी दाबणं झाली आणि पावसाचं आगमन झालं. योगुताई काय करत आहे? योगुताई नाही आली. जेवणामध्ये काय मेनू होता दाजी आज?
बाजरी छान आहे. हो ना भाऊ, एक नंबर बाजरी आली होती आपली आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये.
साडीवर ठेवली.
आमच्याकडे सध्या पाऊस चालू आहे. आमच्या रानाला पाणी लागले आहे. म्हणजे रान चिबडलं का तुमचं? आमचं पण रान चिबड राहिलं आता जागी जागी हलक्या ठिकाणी. डाळ भात, वालाच्या शेंगा, चपाती. अहो दाजी, वालाच्या शेंगा तर रोज खाऊ खाऊ आता आपल्याला तर घिन बसले असं नो. रोजच तोडणं, वालाच्या शेंगा विकणं. आणि योगुताई कशी नाही आली? बोला, तिघ जण आहेत, बोला, पटापट कमेंट करा. आज काय काम केलं रामदाजी मग मळ्यात? तुमचा काय मेनू होता आज जेवणात? <clears throat> बाजरीची भाकर, दूध, पिठलं तोंडी लावाला, शेपूची भाजी, थोडासा गूळ, थोडासा तुंब. भांडे घासत आहे तुमची बहीण. अहो नका लावायचं हो दाजीबा इतकं कामाला. दिवसभर वालाच्या शेंगा तोडायच्या आणि संध्याकाळी परत स्वयंपाक करायचा, नंतर भांडे घासायचं. अर्धे अर्धे काम करायचं हो तुम्ही पण.
तुम्ही का भांडे घासता?
एक जण भांडे घासीचा, एक जण धोजा.
अहो दाजी, वाटून वाटून काम करा अर्धे अर्धे. वालामधले गवत काढले. Okay okay. आज वालाच्या शेंगा नाही तोडल्या का हो दाजीबा? बोला, कोण आहेत? बोला पटापटा. मग तुम्हाला ही मंदाताईला सांगावं लागलं दाजीला भांडे घासायला लावायला. दाजी मला जास्त काम असतं हो. योगेश भाऊ नमस्कार. लाईव्ह मध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. आले तर लाईक करूनच या. योगेश भाऊ, पाऊस चालू आहे का? ओके, लाईक केल्याबद्दल धन्यवाद योगेश भाऊ. जेवण झालं का हो योगेश भाऊ? योगेश भाऊ म्हणतात पाऊस पडला भाऊ. ओके, आमच्याकडे पण चालू आहे दुपारपासून झिमझिम. विलेज रील लाईफ दादा नमस्कार. नमस्कार नमस्कार. नाही भाऊ, आता करायचे जेवण. ओके ओके, जेवा जेवा. माझं जेवण झालं. बोला नवले दादा, बोला. लाईव्ह मध्ये स्वागत तुमचं.
वरती चार जण आहेत, बोलत कोणीच नाही. हो, गणपती बाप्पाची स्थापना केली केली. तुम्ही केली का भाऊ? पाऊस नाही दादा, वातावरण स्वच्छ आहे. आमच्याकडे दुपारपासून चालू आहे झिम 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 झिम. आम्ही बाजरी दाबून टाकली आणि लगेच पाऊस सुरू झाला. हो दाजीबा, गणपती बसवला. आणि तुम्ही बसवला का दाजीबा? भाऊ केली ना. Okay okay. Bhalerao Pawar, Ramakrishna Hari. Ganesh चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. भालेराव पवार, लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. उन्हाळी बाजरी करत जा दादा, पावसाळ्यात खूप हाल होतात. एकदम बरोबर बोललात भाऊ तुम्ही. बाजरी भिजते आणि खूप दैन होती. इथून पुढं आता उन्हाळी बाजरी घेणार आम्ही, तुम्ही म्हणसाल तसंच. भालेराव पवार, पाऊस चालू आहे का जळगावला? भाऊ, गणपतीचा एक ब्लॉग बनवला बघा, तो अपलोड केला. Okay okay. Yogesh भाऊ, नक्कीच बघतो लाईव्ह संपली तर. मायाताईचा लाईव्ह चालू, तुमचा लाईव्ह चालू. हो मग आता काय, ज्याची त्याची इच्छा. हो दाजीबा, गणपती बसवला. गणपती बाप्पा मोरया.
मी यंदा उन्हाळ्यात बाजरी केली होती. मी 30 गुंठ्यात 10 पोती झाली. वा, बरी झाली तिकडं मग. आता आम्ही 20 गुंठे पेरली. आता बघू किती होती तर. 20 गुंठे होती आमची बाजरी. आता आपण बघू किती होती तर. शुभरात्री, शुभरात्री. भेटू उद्या, घ्या काळजी. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री. शुभरात्री भालेराव पवार, शुभरात्री. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. शुभरात्री, घ्या काळजी, गुड नाईट. भेटू उद्या, तोपर्यंत नमस्कार.